तालुक्याचे मुख्यालय असलेल्या नायगाव शहरात बसस्थानक उभारावे या मागणीसाठी भीमशक्ती संघटनेने आमरण उपोषण सुरू केले. प्रवासी निवारा नसल्यामुळे नायगाव शहरात प्रवाशांना तळपळत्या उन्हात रस्त्यावर उभे राहावे लागते. त्यामुळे नायगावमध्ये बसस्थानक उभारावे यासह अन्य मागणींसाठी उपोषण करण्यात येते. भीमशक्ती संघटनेचे रघुनाथ सोनकांबळे यांनी हे उपोषण सुरू केले.
आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन जवळजवळ तीस दिवस उलटले. तीस दिवसाच्या आत मला वाटलं होतं की कुठला तरी निर्णय होईल, पण किमान प्रवासी निवाऱ्याचा तरी प्रश्न सुटेल असं एक म्हणजे अपेक्षा होती. पण तीस दिवसा उलटून गेले आणि आज मला उपोषणाला बसावं लागलं, कारण माझ्या निवेदनाच्या संदर्भामध्ये कलेक्टर किंवा संबंधित कुठल्याही अधिकाऱ्यांनी म दखल घेतली नाही. आणि एवढ्या गंभीर प्रश्नाकडं एवढ्या भर उन्हात जे लोक बसस्थानकासाठी तळमळ करत आहेत, निवाऱ्यासाठी तळमळ करत आहेत, अशा गंभीर प्रश्नाकडं संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी बघितलं नाही, ही दुर्दैवाची गोष्ट वाटते मला. आणि अशा ठिकाणी ज्या ठिकाणी जिल्हा खासदार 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 आहेत, आमदार आहेत, लोकप्रतिनिधी, एवढं मोठं गाव, जवळजवळ पंचवीस तीस हजार लोकसंख्येचं गाव असून बस स्थानकाची व्यवस्था नाही आणि एका कार्य एखाद्या कार्यकर्त्याला बसस्थानक व्हावं म्हणून या ठिकाणी बसावं आम आमरण उपोषणाला बसावं लागते, ही खेदाची बाब आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की या बसस्थानकाला जागा तर नसेल नाही, पण अतिक्रमणाने एवढा मोठ्या विळखा विळखा घातलेला आहे. त्या अतिक्रमणामध्ये सुद्धा प्रवाशांना उभा टाकायला संधी नाही या ठिकाणी. मग पाठीमागं बघतात हे दुकानं जे थाटलेले आहेत, या दुकानदार म्हणतात की आमच्या इथं जागा नाही, चला बाजूला व्हा, बाजूला व्हा म्हणून हिडीस काढतात प्रवाशांना. प्रवासी जावा कुठं? एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा प्रश्न मी हाताळला आहे आणि अपेक्षा होती की संबंधित कोणीतरी अधिकाऱ्यांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहून प्रश्न सोडवतील, पण आज मला नाईलाज असताना आज एक मे रोजी मला उपोषणाला आमरण उपोषणाला बसावं लागलं. ही एक माझी एक दुर्दैवाची बाब समजतो.
माझं बॅनर लावायला हायकोर्टातून गुन्हा दाखल झाला रात्री दीड वाजता आणि दोन अडीच वाजता जाऊन जेलला त्याला पोलिसात.
मध्ये एक स्मशानभूमीचा प्रश्न मोठा होता, विहाराचा प्रश्न होता, तर इथलचे नेते खासदार वसंत रवींद्र चव्हाण साहेब आणि त्यांचे जे आहेत विजय चव्हाण यांनी काल जयंतीच्या निमित्ताने एक प्रश्न आमचा सोडवला, त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि बाकीचे जे प्रश्न आहेत त्यांच्या अखत्यारीतले काही आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागातले काही आहेत, तर हे प्रश्न जर यांनी सोडवले नाहीत तर.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.